सर्वांनी आपापले नाव सांगायचं पूर्ण. पहिल्यांदा तू सांग.
माझं नाव गायत्री नामदेव असे.
हां, तुझं?
माझं नाव अमृता शुभलकर.
हां.
वेदिका गोविंद धोपटे.
हां.
ईश्वरी भागवत धोपटे.
बघा, फक्त ईश्वरीचा आवाज एकदम छान आला बघा, एकदम मस्त, मला ते छान वाटलं. आता अ, सर्वांनी सांगायचं मला तुमचा आवडता खेळ. अ, तुझा पहिल्यांदा.
कबड्डी.
हां, तुझा?
खो खो.
खो खो.
शिवनापाणी.
शिवना पाणी.
खो खो.
खो खो. बरं, चला आता पुढचा प्रश्न. अ, तुमचा आवडता प्राणी कोणता आहे? हां, सांग तुमचा आवडता प्राणी. तू सांग ईश्वरी पहिल्यांदा.
सिंह.
सिंह आवडतो तुला. तुला ग?
ससा.
ससा. तुझा?
हरिण.
हरिण.
हत्ती.
हत्ती. बरं, आता सांगायचंय तुमची आवडती मैत्रीण कोणती आहे?
माझी होय सर ईश्वरी.
अं, सांग ईश्वरी तुला का आवडती, सांग मला लगेच.
काय?
ईश्वरी तुला कशामुळे आवडती सांग.
हो सर, ती माझ्या संग भांडण खेळत नाही तिथं.
भांडण खेळत नाही.
नाही.
ईश्वरी तुला सांग कोण आवडतंय?
हो सर, आताच कशी धैर्य होती ती.
तिचं नाव?
गाय.
कशामुळे आवडते तुला ती?
ती माझ्या संग काहीच करत नाही, भांडणं खेळत नाही.
अहो, भांडणं खेळत नाही म्हणून तसं नसतंय. तिथं कोणता कोणी आवडतो तुला? म्हणजे भांडणं खेळत नाही हे आवडतं तुला?
ती मला रोज घरी येते बोलवायला.
घरी बोलायचे अजून?
काय नाही.
बर बर. आता वेदिका.
अमृता.
अमृता कोणती ही का? कशामुळे का सांग.
ती माझ्यासोबत भांडणं करीत नाही.
बघा, तुमचं असं नसतं कधी, मला ती आवडती असं म्हणत नाही कोणी. ती भांडणं करत नाही, भांडणं खेळत नाही असं म्हणता तुम्ही. आता ती का वैभवी इकडे ये. हे बघा वैभवी.
वैभवी.
आता आदिती तू नको, नको, नको. चला, तुमची आणखी एक मैत्रिणी आली आता, आदिती. आदिती, तुला कोणतं गाव आवडतं ग? गाव कशामुळे आवडतं पोंडू तुला? काय पोंडूमध्ये तुझं सांग ना. पोंडू तुला कशामुळे आवडतंय तू सांग ईश्वरी.
राहते.
इथं राहती. बरं, अजून तुमच्या घरी कोण कोण आहे? मोकळं बोलायचं सांग मला. हा, मोकळं मोकळं बोल ईश्वरी. हा, तू बोल. घरी कोण कोण असतंय?
आजी, आजोबा, आई, वडील, काका, काकी.
भाऊ बहीण नाही का? बर. सगळ्यात जास्त घरी कोण आवडतो तुला? घरी कोण आवडतो सगळ्यात जास्त तुला?
आई.
काहून भांडणं खेळत नाही म्हणून?
नाही, पैसे देते.
मग कशामुळे सांग. पैसे देते का?
नाही.
घे पैसे पेन आण, घे पैसे वही आण, एवढंच का?
नाही.
मला टिफिन करून देते शाळेत यायला.
आम्हाला डब्बा बांधून देते सकाळी.
काय
मला शाळेत यायला टिफिन करून देते दररोज.
टिपिंग करून देते, हे होत
पुन्हा का नाही मला आवरीती आवरून देते.
आवरून देते.
आधी कशी म्हणलीस पैसे देते.
हा, आता गो तू सांग, तुझं काय, तुला आई काम आवडती?
आई सकाळी डब्बा करून देते.
ईश्वर. हा, वेदिका, वेदिका सांग
आई मला डब्बा करून देते. आई माहिती खायला देते.
हो सर, बघा ईश्वरी पळून चालली. अरे गणेश मित्र मंडळ नाव टाकलेलं की नुसतं बाल
अजून.
हा तर बघा ना. आई माहिती गणेश.
अमृताची बारी
आई लवकर सकाळी आंघोळ घालती, डबा करून देते.
सांग अमृत.
काय
हो सर, रोज माझी आई मला लवकर उठते ती टिफिन करून देते.
हम्म हम्म
माहिती.
हो सर, एवढं.
बरं, पप्पा कोण आवडते सध्या? हा
हो सर, आधीपासून
हा, आधीपासून प- पप्पा कोण आवडते?
पप्पा पैसे देते, चॉकलेट हे खायला आणते, गावात नेते.
झालं, घे पैसे, चॉकलेट खाय आणि जाते किडे होते सगळे. अ- असं असतं का? तुझं काय का पप्पाचं?
माझे पप्पा मला गावाला नेते.
कुठं?
कुठे पण फिरायला सर.
शाळा बुडून का?
शाळा उडून नाही रविवारी.
हा, रविवारी येते का?
नाही सर, उन्हाळ्याच्या सुट्ट्या.
शेतात.
अजून?
एवढंच.
हा, आता ही हा वेदिका सांगा, पप्पा का आवडतो तुम्हाला?
मग पप्पा पैसे देते तर
तेवढेच पैसे देते.
मला बाहेर टेम्पोत नेते तर आणि चॉकलेटी आणि बिस्किट आणते तर चहा
म्हणजे आणि तुम्हाला टेम्पो आहेत का? टेम्पो किती आहेत तुम्हाला?
दोन
छोटे का मोठे?
मोठे आणि छोटा
दोन्ही आहेत का? हा, आता गायत्री, पप्पा का आवडतो तुला?
नाही सर, नाही सर, आधी अमृता.
ही अमृत आहे.
हो सर, अमृताला म्हणा ना.
अमृता. हा
फिरायला नेते तर
हा,
डॉक्टर लागल्या बघा
काय म्हणली?
काय म्हणते
हा, आता गायत्री.
हो सर, मी सांगू, माझे बाबा मला फिरायला नेते तर
हम्म हा, कुठं?
गावाला
मध्ये करा बोलायचं.
गावाला. बरं, कुठं?
गावाला मावच्या गावाला
हो सर, माणूसला.
मानवता कशा काय काम आहे मानवता तुझं?
ड्रेस घ्यायला, ड्रेस घ्यायला, कपडे घ्यायला.
हो सर, काय पण बोलायला.
बरं, तुम्हाला ते दिले हे नवे ड्रेस चांगले आहेत का पहिले चांगले ड्रेस आहेत तुम्हाला?
हो सर, दोन्ही पण.
दोन्ही चांगले आहेत पण तरी पण जास्त कोणता आवडतो तुम्हाला, हे का ते?
हो.
या या
कशामुळं काय याच्यात वेगळं?
रंग रंग पुन्हा बेल्ट आहे.
ए सर, बेल्ट काय ड्रेस आहे का तुया?
ड्रेसचा भागच आहे ना आपल्या, बेल्ट पण ड्रेसचा भागच आहे.
ड्रेस पुन्हा ड्रेस
हो सर, ड्रेसला
बूट सॉक्स,
हे मी बुट कुठे
बूट सॉक्स.
तू या कर समजा.
आता आदिती मला सांग आता, तुमचे मोठे भाऊ बहीण तुम्हाला काय मदत करते? तर
असं काहीच नाही माहिती.
मारते का? बापरे.
छोटा भाऊ आहे.
नाही पण तुला छोटी बहीण आहे, मोठी बहीण तुला काय करते मदत तुला ईश्वरी? तुला काय छोट
मला नाही तर सर, मी एवढे एवढे देतो.
बर तू घरी काय काम करते का? घरी काय काम करते?
भांडे घासते, झाडून धुडं देते, भांडे घासते,
धुणे धुती. बाप्पा. तू का तू का तू काय करते?
सर. हो सर, मी घरी.
तुला काय माहित? तुला असेल घरी, तुला काय माहित घरी असेल काम तर येत असेल.
हो सर,
कुठं राहिली?
हा अजून, हा अजून.
धुणं काढून आणते. हो सर,
मी बी आणतो कसं.
मग तुम्ही तिथं काऊन सांगायचं? तुम्ही सांगा तुमचं आलं काहीतरी. बरं ज्याला येतं त्याला सांगा. हा चला सुरू.
हो सर, आधीपासून सर.
आता असं.
भांडे घासते सर, धुणं काढते, धुणं धुते, भांडे घासते.
हा वा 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 रे वा. हम्म.
असं काय सांगते सर.
आता अमृता,
असं घरी गेलं मी की लागायचे शेवटी.
धुणं धुते, भांडे घासते.
ते लोकांचं सांगायचं नाही, आपलं आपलं सांगायचं. हा हा ही वेदिका.
हो सर, मी ते काय करते? धुणं धुते, भांडे घासते, धुणं वाळू घालते, धुणं काढते, भांडे घासते,
हो सर, हिच्या एवढंच धुणं असतं, हिला कवा धुता येईल.
आता ईश्वरी मंगोळी. हा
धुणं धुते, भांडे घासते,
हो सर, तुम्ही शूटिंग काढून घ्यायला.
हो ना, मुद्दा मुद्दा.
चहा करते.
बरं आता ठेवू का माझा? छान.